नमस्कार, आज आपण महाराष्ट्राच्या जीवनरेषेपैकी एक असलेल्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ एसटी महामंडळ या संस्थेच्या स्थापनेबद्दल अधिक सखोल दृष्टिकोनातून माहिती घेणार आहोत. स्थापना आणि उद्दिष्टे. 1 जून 1948 रोजी एसटी महामंडळाची स्थापना झाली. स्थापना झालेल्या संस्थेचे नाव आहे Bombay State Road Transport Corporation BSRTC. स्थापना मुंबई प्रांत येथे झाली आहे. उद्दिष्ट हे होते सार्वजनिक वाहतूक व्यवस्थापित करणे आणि महाराष्ट्रातील नागरिकांना सुरक्षित, किफायतशीर आणि सुविधाजनक प्रवासाची सुविधा उपलब्ध करून देणे. पहिली एसटी बस पुणे ते नगर मार्गावर धावली, महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाला जोडण्याचा पाया घालून. 1960 महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यावर BSRTCचे नाव बदलून महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ करण्यात आले. महाराष्ट्रातील सर्वात मोठे सार्वजनिक वाहतूक प्रदात्यांपैकी एक, दररोज 70 लाखांहून अधिक प्रवाशांना सेवा पुरवते. महाराष्ट्राच्या सर्व 36 जिल्ह्यांमध्ये आणि काही शेजारील राज्यांमध्ये पसरलेले ग्रामीण भागात कनेक्टिव्हिटी प्रदान करते हे व्यापक नेटवर्क आहे. किफायतशीर, सुविधाजनक आणि सुरक्षित प्रवासाचा पर्याय, विविध प्रकारच्या बस सेवा जसे की शहरांत, ग्रामीण आणि पर्यटन बस तसेच मालवाहतूक सेवा एसटी महामंडळ पुरवते. महाराष्ट्राच्या विकासातील महत्त्वपूर्ण स्तंभ, रोजगार निर्मिती, व्यापार आणि पर्यटनाला चालना देण्यात महत्त्वपूर्ण भूमिका एसटी महामंडळ बजावते. ग्रामीण कनेक्टिव्हिटी. एसटी महामंडळ ग्रामीण भागात अनेक गावांना जोडते, ज्यामुळे लोकांना शहरे आणि इतर सुविधांपर्यंत पोहोचण्यास मदत होते. यामुळे ग्रामीण भागाचा विकास आणि शिक्षण, आरोग्य आणि रोजगाराच्या संधीमध्ये प्रवेश वाढतो. व्यापार आणि पर्यटन. एसटी महामंडळाच्या बस सेवांमुळे लोकांना सहजपणे प्रवास करणे शक्य होते, ज्यामुळे व्यापार आणि पर्यटनाला चालना मिळते. यामुळे राज्याच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळते आणि रोजगार निर्मिती होते. सामाजिक समावेश. एसटी महामंडळाच्या बस सेवांमुळे सर्व सामाजिक आणि आर्थिक स्तरातील लोकांना प्रवासाची सुविधा उपलब्ध होते. यामुळे सामाजिक समावेश आणि समान संधींना प्रोत्साहन मिळते. एसटी महामंडळाची स्थापना ही केवळ एका संस्थेचा उदय नव्हता, तर महाराष्ट्राच्या प्रगती आणि विकासाचा पाया घालणारी घटना होती. आजही एसटी महामंडळ हे राज्यातील लोकांसाठी अत्यावश्यक सेवा पुरवत आहे आणि महाराष्ट्राच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनले आहे. मंडळी, या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. एसटी महामंडळाच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.